दरम्यान ख्रिसमसचा सेलिब्रेशनचा आनंद लुटता यावा यासाठी भिवंडीमधल्या आकृती हॉस्पिटलमधील एका रूममध्ये खास सजावट सुद्धा करण्यात आली. पाहूयात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
भारताचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांचं भिवंडीतील आकृती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आणि आज आपण जर बघितलं तर क्रिसमस डे आहे आणि त्यांना या रूममध्ये शिफ्ट केलं जाणार आहे. आपण जर बघितलं तर या रूमची सजावट जी आहे ती अक्षरशः क्रिसमस डेचा जो त्यांना अनुभव या ठिकाणी येऊ शकतो असं या ठिकाणी सजावट या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपण बघू शकतो सर्वजण मिळून या ठिकाणी हॉस्पिटलचे जेवढे कर्मचारी असतील ते मिळून या ठिकाणी या हॉस्पिटलची सजावट करताना दिसत आहेत. विशेषतः अनेक नेत्यांची या ठिकाणी त्यांना पाहण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी या ठिकाणी दौरे होत आहेत. परंतु आपण जर बघितलं तर हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांमध्ये किती आनंद आहे, कारण या ठिकाणी माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी त्यांना या ठिकाणी रुग्णालयात आहे, त्यांच्या रुग्णालयात आहेत आणि त्यांना किती आनंद वाटतो. आज त्यांना शिफ्ट केलं जाणार आहे इथे.
हो, शिफ्ट केलं जाणार आहे. तर आज क्रिसमस आहे, तर त्याच्यामुळे त्यांचे सगळे घरातले मित्रमंडळी वगैरे त्यांचे येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना ह्या रूममध्ये शिफ्ट केलं जाणार आहे.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
मिस्टर विनोद कांबळी सर आज आमचा म्हणजे हॉस्पिटलमध्ये सॅटर्डेला ॲडमिट झालेले आहे. आज त्यांचा क्रिसमस आहे, ते ख्रिश्चन आहे. त्यांना असं महसूस व्हायला नाही पाहिजे की मी घरी नाही आहे, मी असं म्हणजे मी घरी नाही, मी आजारी आहे, तर मी कसं क्रिसमस करणार आहे, काय करणार आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी पूर्ण स्टाफ मिळून आम्ही क्रिसमसची तयारी करत आहे.
त्यांना सणाचा अनुभव या ठिकाणी यावं अशी तयारी या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि आज सायंकाळच्या सुमारास त्यांना या ठिकाणी शिफ्ट केलं जाणार आहे. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.